यावर्डी येथील कुमारी प्रिया राजाराम इंगळे ही ला आदिशक्ती पुरस्कार. गेल्या नऊ वर्षापासून आदिशक्ती संस्थेतर्फे पुरस्कार दिला जातो. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व वर्ग आठ, नऊ, दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते. यावर्डी येथील इयत्ता दहावीत पंच्याऐंशी पूर्णांक चाळीस शतांश टक्के गुण घेऊन शाळेतून प्रथम आल्याबद्दल पुरस्काराचे वितरण करण्यात आले. रुपये दोन हजाराचे रोख पारितोषिक व सन्मान चिन्ह देऊन तसेच तालुक्यातील यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयात आयोजित कार्यक्रमांमध्ये शाळेची विद्यार्थिनी कु. प्रिया राजाराम इंगळे हिला आदिशक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आदिशक्ती महिला बहुउद्देशीय संस्था, वाली, तालुका कारंजा तर्फे शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस मधील इयत्ता दहावी मध्ये शाळेतून प्रथम येणाऱ्या मुलीला गत नऊ वर्षापासून आदिशक्ती पुरस्कार देण्यात येतो. यात स्मृती चिन्हाचा समावेश आहे. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक विजय भड सर, तर प्रमुख अतिथी म्हणून आदिशक्ती बहुउद्देशीय महिला संस्थेचे संचालक प्राध्यापक निर्मळ ठाकूर, संस्थेचे संचालक देविदास काळबांडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल हजारे यांनी केले. संचालन व आभार राजेश शेंडेकर यांनी मानले. या प्रसंगी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व वर्ग आठ, नऊ व दहावीच्या विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. Mahabharat news, Karanja.